नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बृहन्मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान, राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर. पंचवीस जिल्हा परिषदा, दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक, पहिला टप्पा सोळा फेब्रुवारी तर दुसरा एकवीस फेब्रुवारीला. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या सर्वांची मतमोजणी एकाच दिवशी तेवीस फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यात आजपासून आचारसंहिता लागू. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, शिवसेनेचीही चर्चेसाठी तयारी. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्धची जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद रावत. आजच्या दुसऱ्या दिवशी गुजरातची मुंबईवर त्रेसष्ट धावांची आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि पंचवीस जिल्हा परिषदा तसंच दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत जाहीर केला. यानुसार महानगरपालिकेच्या निवडणुका दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी एकाच टप्प्यात होणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, सोलापूर, उल्हासनगर आणि अकोला या दहा महानगरपालिकांचा यात समावेश आहे. राज्यातील पंचवीस जिल्हा परिषदांची मुदत तीन मार्च ते एकवीस एप्रिल या काळामध्ये संपत आहे. त्याची निवडणूक दोन टप्प्यात होईल. नागपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थगिती देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी सोळा फेब्रुवारीला मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भातल्या तर दुसऱ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या जिल्हा परिषदांचा समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अशी आहे, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत सात फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी अशी आहे, तर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ही मुदत एक ते सहा फेब्रुवारी अशी आहे. निवडणुकांसाठी अंतिम मतदार यादी एकवीस जानेवारीला प्रसिद्ध होईल. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. आज निवडणुकांच्या कार्यक्रमांबरोबरच आदर्श आचारसंहिता लागू झाल्याची माहितीही सहारिया यांनी दिली आहे.
माझा आव्हान राहणार आहे सर्व राजकीय पक्ष, सर्व उमेदवार आणि आपल्याला की जास्तीत जास्त संगणकाच्या माध्यमातून पारदर्शकता व्हावी ह्यासाठी आपण कम्प्युटरचा वापर करावा. नॉमिनेशन आणि ॲफिडेव्हिट त्यांची मदतीने भरावे. झालेल्या खर्चाचा हिशोब वेळेवर द्यावे. आदर्श आचारसंहिताची प्रभावी अंमलबजावणी करावे. मतदारांना माझी विनंती राहणार आहे की आपण कसल्याही प्रलोभनाला बळी पडू नये. आपली सुरक्षेसाठी आपला मतदान गोपनीय राहतील ह्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि जर आपल्या मनामध्ये काही शंका असेल तर संबंधित जिल्हाधिकारी व संबंधित मनपाला आपण थेट संपर्क साधू शकता.
राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची आज मुंबईमध्ये बैठक झाली. युतीबाबत भाजपा सकारात्मक आहे, शिवसेनेला निमंत्रण दिलं जाईल अशी माहिती भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना दिली.
जागा किती कोणी लढाव्यात यापेक्षा मुंबई शहराला अजून जास्त पारदर्शी कारभार कसा द्यावा हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून आकड्यांच्या खेळात आज सार्वजनिक चर्चा करणं योग्य नाही. या चर्चेची सुरुवातच पारदर्शी पद्धतीचा महानगरपालिकेचा अजेंडा असला पाहिजे याच्यावरनं आज आम्ही चर्चेला सुरुवात करणार आहोत.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती असं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेची युती करण्याबाबत भाजपा सकारात्मक असल्याच्या पार्श्वभूमीवरती ते आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. मुंबई महापालिकेच्या युतीबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी युतीचा निर्णय स्थानिक पातळीवरच घेतला जाईल असंही ठाकरे यांनी स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेबरोबर सत्ता भोगणाऱ्या भाजपाचे हातही भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. राज ठाकरे यांनी आज फेसबुकवरून नागरिकांशी थेट संवाद साधला तेव्हा ते बोलत होते.
मनसेकडे उत्तम काम करणारी माणसं आहेत असं सांगत इतर पक्ष पैशावर लोक विकत घेत आहेत असं ते म्हणाले. शिवसेना आणि भाजपाकडे पैसे आहेत, माझ्याकडे नाहीत असा टोला ठाकरे यांनी यावेळी लगावला. नाशिकसारखं काम इतर कोणत्याही शहरात झालेलं नाही, मात्र माध्यमं विकली गेली आहेत, चांगलं काम समोर आणत नाहीत असा आरोप त्यांनी केला. मुंबई महानगरपालिकेत मनसे सर्व जागा लढणार आहे, युतीसंदर्भात आपला कोणताही संबंध नाही असंही राज ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्ध दाखल जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. अशा प्रकारची सवलत मंजूर करण्यामध्ये बेकायदेशीर काहीच नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. वीस हजार रुपयांपेक्षा कमी देणग्यांची विस्तृत माहिती राजकीय पक्षांनी देणं आवश्यक नाही असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. भारत आणि केनिया यांच्यामध्ये आज कृषी संबंधी सहकार्याच्या दोन करारांवरती स्वाक्षऱ्या झाल्या. केनियाचे राष्ट्रपती उहुरू केन्याटा सध्या भारताच्या दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केन्याटा यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी प्रसारमाध्यमांसमोर निवेदन दिलं. द्विपक्षीय व्यापार वाढवण्याला आमचं प्राधान्य आहे असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. दोन्ही देशांनी वसाहतवादाविरुद्ध लढा दिला आहे. दोन्ही देशांचा लोकशाही मूल्यांवर विश्वास आहे असं पंतप्रधान म्हणाले. माहिती तंत्रज्ञान, कृषी, अन्न सुरक्षा या क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायला दोन्ही देशांचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली संदर्भातल्या सर्व मुद्द्यांचं निरसन झालं तर एक एप्रिलपासून जीएसटी अंमलात आणण्याचं सरकारचं लक्ष्य अद्यापही कायम आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. घटना दुरुस्ती संमत झाली असल्यानं जीएसटी अंमलबजावणीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे सोळा सप्टेंबरपूर्वी जीएसटी लागू करावाच लागेल असं जेटली यांनी आज व्हायब्रंट गुजरातच्या जागतिक परिषदेत सांगितलं. या प्रणालीमुळे देशाचा चेहरामोहरा बदलेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचंही त्यांनी समर्थन केलं. अर्थव्यवस्थेच्या पुनर्बांधणीसाठी काही कठोर आणि धाडसी निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी नमूद केलं. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या परिषदेत स्मार्ट शहरं या विषयावरती व्याख्यान दिलं. देशामध्ये सध्या मोठं परिवर्तन सुरू असल्याचं सांगत नायडू यांनी विविध योजनांची माहिती दिली. राज्यातल्या शाळेमध्ये आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसाठी वर्गामध्ये सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली आहे. पटावर नोंद होऊनही प्रत्यक्षामध्ये अनेक विद्यार्थी शाळाबाह्य असतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. त्यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं शिक्षकांनी दर आठवड्याला सेल्फी काढून तो सरल या प्रणालीवरती अपलोड करावा असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यातल्या काही शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याचं समोर आल्यानंतर योग्य अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं संबंधितांशी चर्चा केली जाईल अशी माहिती तावडे यांनी आज मुंबईत पत्रकारांना दिली.
काही संघटनांनी निवेदनं दिली आहेत, विविध शिक्षकांनी दाखवून दिलं की कसं कुठल्या कुठल्या तालुक्यात शाळा चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी होते आहे. त्यामुळे सेल्फीचा निर्णय तूर्त मी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकत्र करून हा निर्णय रुटीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नसून शाळाबाह्य मुलं जी आम्ही शोधली ती शाळेत आणून दाखल केली आणि मग ते नियमित राहिले यासाठीच हा आहे. ह्या हे सगळं एकत्र करून सगळ्यांना बैठक करून समजावल्यानंतरच याची अंमलबजावणी सुरू होईल.
वाहतुकीला अधिक शिस्त लागावी यासाठी राज्याच्या रस्ता सुरक्षा नियमांमध्ये थोडे बदल करून कायदे अधिक कडक केले जातील, त्याबाबत येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकार निर्णय घेईल असं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी म्हटलंय. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त मुंबईत आयोजित स्ट्रीट स्मार्ट स्ट्रीट सेफ या कार्यक्रमात ते आज बोलत होते. रस्ते अपघातांमध्ये इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे, ही बाब सरकारसोबतच नागरिकांनीही गांभीर्यानं घेतली पाहिजे असं रावते यांनी सांगितलं. वाहतूक विभागानं एम टी पी हे ॲप बनवलंय. जर कोणी वाहतुकीचे नियम मोडत असेल तर त्याचे फोटो किंवा तक्रारी या ॲपवर नोंदवून नागरिकांनी वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन मुंबईचे वाहतूक विभागाचे सहआयुक्त मिलिंद भारंबे यांनी यावेळी केलं. केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या दोन वर्षात केलेल्या विविध विकास कामांची माहिती देण्यासाठी लातूर इथं आज सुराज्य पर्व अभियानाला प्रारंभ झाला. लातूरमध्ये पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी सुराज्य रथाला हिरवा झेंडा दाखवला. लोकोपयोगी योजना ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या सुराज्य पर्व रथाची योजना करण्यात आली आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमात शिरूर अनंतपाठ नगरपंचायतीचे पदाधिकारी तसंच जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आणि बावीस सरपंच, सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष, संचालक आणि युवा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. शिरूर अनंतपाळ तालुक्याचा विकास व्हावा तसंच जय जवान साखर कारखाना सुरू केला जावा अशी अपेक्षा यावेळी कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आज विदर्भवाद्यांनी आंदोलन केलं. नागपूरसह विदर्भातल्या ऐंशी ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. नागपूरच्या बस स्थानक चौकामध्ये यावेळी बसगाड्या थांबवून रास्ता रोको करण्यात आला. काही आंदोलनकर्त्यांनी बसगाड्यांमध्ये चढून स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी घोषणा दिल्या तर काहींनी रस्त्यावर झोपून प्रदर्शन केलं. या आंदोलनाच्या वेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी संघटना आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं आज विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी वेगळ्या विदर्भाची मागणी, शेतमालाला हमी भाव द्या, विदर्भातल्या नोकरीचा बॅकलॉग भरा अशा विविध मागण्या केल्या. नागपूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ या महामार्गावरची वाहतूक खोळंबली होती.
जेएनपीटी बंदरातून गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या मोठ्या मालवाहू आणि कंटेनर वाहनांमुळे ठाणे परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पनवेल ते बोईसर दरम्यान रोरो सेवेची चाचणी यशस्वी झाल्याची माहिती भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्त्रबुद्धे यांनी दूरदर्शनकडे दिली आहे. येत्या दोन महिन्यामध्ये प्रत्यक्ष सेवा सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड अशी जोडणारी जलवाहतूक सुरू करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले.
कडून किंवा अहमदाबादकडून येणारी सर्व वाहतूक ही जे एन पी टीला जायची तर ती ठाणे मार्गेच जावी लागते आणि ठाणे शहर आणि ठाणे बेलापूर पट्टीवर त्याचा वाहतुकीचा अतिरिक्त ताण निर्माण होतो. त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपण या पद्धतीने रोरो सेवेचा पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये रेल्वे मंत्र्यांना भेटलो, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्याला माहिती आहे की एक दोन चार दिवसापूर्वी या प्रकारची चाचणी यशस्वीरित्या संपन्न झाली.
आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
संसदीय राजभाषा समितीच्या दुसऱ्या उपसमितीनं आज मुंबईतलं दूरदर्शन केंद्र, आकाशवाणी, राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन कार्यालयांना भेटी देऊन राजभाषासंबंधी निरीक्षण केलं. या समितीचे संयोजक खासदार डॉक्टर प्रसन्नकुमार पाटशाणी आणि खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी संबंधित कार्यालयाचं हिंदी कामकाजाचं परीक्षण केलं. दूरदर्शनच्या वतीनं या बैठकीमध्ये अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, डॉक्टर राकेश कुमारी, प्रभारी हिंदी अधिकारी रवींद्र कुमार मिश्र सहभागी झाले. कापूस संशोधन केंद्रात झालेल्या बैठकीमध्ये संस्थेचे संचालक डॉक्टर पी जी पाटील आणि इतर अधिकारी सहभागी झाले.
जाएंगे तो चाइनीज जाएंगे, एक ही भाषा चाइना भाषा दूसरा राष्ट्र में नहीं है. अब जापान जाएंगे तो एक ही भाषा जापान में है, दूसरा राष्ट्र में जापानी नहीं है. आपका प्रियतम भाषा, श्रेष्ठ भाषा, हिंदुस्तान की हिंदी भाषा विश्व में पाकिस्तान में है, अफगानिस्तान में है, बंगला पड़ोसी बांग्लादेश में है, आपका आपका पड़ोसी नेपाल में है, मॉरिशस में है, फिजी में है, इतना राष्ट्र में हिंदी भाषा है.
हिंदी काम का हमने निरीक्षण किया है. जिस कार्यालय में हिंदी का काम होता नहीं है और अंग्रेजी में काम करते हैं, उनको हमने दिशा निर्देश दिया है. हमारे राष्ट्रपति जी का जो आदेशनामा होता है हिंदी काम के लिए, उस बारे में हमने समझाया है. हमें लगता है कि आज का जो निरीक्षण हुआ है, इस निरीक्षण की बाद जि, जिन चार कार्यालयों का हमने निरीक्षण किया है उसका हिंदी काम का प्रतिशत बढ़ेगा और ये ख क्षेत्र में है, यहाँ नब्बे प्रतिशत हिंदी में काम करना अनिवार्य है.
देशाचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज एकावन्नावी पुण्यतिथी. देशभरात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर देशाच्या पंतप्रधानपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली, ती त्यांनी समर्थपणे सांभाळली. शांत आणि सौम्य वाटणाऱ्या शास्त्रीजींनी त्यांच्या करारी बाण्याचं दर्शन जगाला घडवलं. पाकिस्तानच्या आगळीकीला त्यांनी सडेतोड उत्तर दिलं आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती सिद्ध केली. देशासाठी शेतकरी आणि सैनिक यांचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करणारा जय जवान जय किसान हा नारा त्यांनी दिला. राजकीय नेत्यांना आवश्यक असलेल्या नैतिकतेचा आदर्शही त्यांनीच घालून दिला. आणि आता बातमी क्रिकेटची. इंदोर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये गुजरातनं मुंबईवर पहिल्या डावात आज दिवसअखेर त्रेसष्ट धावांची महत्त्वपूर्ण आघाडी घेतली आहे. दुसऱ्या दिवसाचा खेळ आज थांबला तेव्हा गुजरातनं पहिल्या डावामध्ये सहा बाद दोनशे एक्याण्णव धावा केल्या होत्या. कर्णधार पार्थिव पटेल आणि मनदीप जुनेजा यांनी चौथ्या गड्यासाठी केलेली एकशे वीस धावांची भागीदारी मुंबईला पिछाडीवर ढकलण्यामध्ये महत्त्वपूर्ण ठरली. पटेल नव्वद तर जुनेजा सत्याहत्तर धावा करून बाद झाले. गुजरातचे तळाचे फलंदाज किती तग धरतात यावर आता मुंबईचं भवितव्य अवलंबून असेल. मुंबईकडून अभिषेक नायरनं तीन, ठाकूरनं दोन तर बलविंदर सिंग संधी ज्युनियरनं एक गडी बाद केला. मुंबईचा पहिला डाव काल दोनशे अठ्ठावीस धावातच आटोपला होता. हवामान. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट कायम आहे. जम्मू काश्मीरमध्ये कारगिल, लेह आणि लद्दाख परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हिमवर्षाव झाल्यानं किमान तापमानात मोठी घसरण झाली आहे. दिल्ली आणि राजस्थानातही पारा घसरला आहे. राज्यातही बहुतांश भागामध्ये थंडीचा जोर वाढलाय. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं पाच पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय, तर सांताक्रूझ इथं बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस, नागपूर सव्वीस आणि तेरा, पुणे एकोणतीस आणि आठ, औरंगाबाद सव्वीस आणि आठ, नाशिक सव्वीस आणि सहा, कोल्हापूर एकोणतीस आणि पंधरा, रत्नागिरी तीस आणि सोळा, सोलापूर तीस आणि अकरा, आणि अमरावती कमाल पंचवीस आणि किमान नऊ अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बृहन्मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान. राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर. पंचवीस जिल्हा परिषदा, दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक. पहिला टप्पा सोळा फेब्रुवारी तर दुसरा एकवीस फेब्रुवारीला. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची मतमोजणी एकाच दिवशी तेवीस फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यात आजपासून आचारसंहिता लागू. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, शिवसेनेचीही चर्चेसाठी तयारी. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्धची जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढायच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची घोषणा. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पहिल्या डावात आज दुसऱ्या दिवस अखेर गुजरातची मुंबईवर त्रेसष्ट धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सांडपाण्याच्या पुनर्वापरातून शुद्ध पाण्याच्या उपयोगासोबतच वीज निर्मितीही करू शकणाऱ्या राज्यातला पहिला प्रकल्प नुकताच नागपूर इथं कार्यान्वित झाला. वीज निर्मितीचा हा नागपूर पॅटर्न लवकरच राज्यातल्या इतर जिल्ह्यातही अंमलात आणला जाणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी महानिर्मितीचे प्रकल्प संचालक विकास जयदेव यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.